प्रीपेड स्मार्ट मीटरच्या विरोधात एमएसईबी कर्मचाऱ्यांचे आंदोलन. Maharashtra State Electricity Workers Federation आणि विद्युत क्षेत्रातील इतर कामगार संघटना, वागळे इस्टेट ठाणे येथे प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेला आमचा विरोध जाहीर करत आहोत. तत्कालीन ऊर्जामंत्री व सध्याचे मुख्यमंत्री यांनी सभागृहात 3 जुलै 2024 रोजी ग्वाही दिली होती की सर्वसामान्य ग्राहकांसाठी स्मार्ट मीटर लावण्यात येणार नाहीत. पण तरीही ठाण्यात आणि महाराष्ट्रात इतरत्रही फसवणुकीने खाजगी कंपन्या स्मार्ट मीटर लावत आहे. ही मनमानी आम्हाला मान्य नाही. प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे हजारो कायम व कंत्राटी कर्मचारी यांच्या नोकरीला मुकतील अथवा खाजगी कंपन्यांच्या दावणीला बांधले जातील. त्याचबरोबर सामान्य वीज उपभोक्त्यांना प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेमुळे खूपच नुकसान सोसावे लागेल. गुजरात, बिहार, मध्य प्रदेश, जम्मू काश्मीर, उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्रातही अनेक ठिकाणी प्रीपेड स्मार्ट मीटरला कर्मचारी आणि वीज उपभोक्त्यांचा कडाडून विरोध होत आहे. आम्हीही कामगारविरोधी आणि लोकविरोधी प्रीपेड स्मार्ट मीटर योजनेला विरोध जाहीर करत असल्याचे कामगार नेते निलेश्वर बनसोडे यांनी सांगितले. यावेळी कामगार नेते राजन राजे, राष्ट्रवादी ठाणे शहर अध्यक्ष सुहास देसाई, आपचे राजेश उपस्थित होते.
आता आंदोलन म्हणजे जे म्हणजे आता जे मीटर लावत आहे स्मार्ट प्रीपेड मीटर, हे स्मार्ट प्रीपेड मीटर जनतेला माहिती नाही, फॉल्टी मीटरच्या ठिकाणी लावत आहे. आता फॉल्टीच्या ठिकाणी लावत आहे. फॉल्टी लावल्यानंतर ते सर्व म्हणजे लोकांचा काय उद्रेक आहे किंवा काय हे आहे याच्या बघून ते पूर्ण सरसकट सर्व लोकांना लावणार आहे आणि सर्व यंत्रणा अदानी आपल्या ताब्यात घेणार आहे. जर अदानीच्या ताब्यामध्ये गेलं तर या ठिकाणचे जे विजेचे दर आहे ते सुद्धा वाढण्याची शक्यता आहे. ज्या मीटरची जे आजची जे कॉस्ट आहे, जी कॉस्ट 1000-1200 रुपयामध्ये मार्केटमध्ये मिळतो, आज 12,000 रुपये त्याची किंमत ठरवलेली आहे. आज 12,000मध्ये फक्त केंद्र सरकार 900 रुपये देणार आहे. बाकीचे पैसे सर्व आपल्या जरी तुम्हाला म्हणत असेल ग्राहकाकडून आम्ही वसूल करणार नाही, परंतु हे वसूल तर करावं लागेल. पण हे आधीच कर्जामध्ये आहे, तर ही पैशाची वसुली कसं होणार आहे? म्हणजे आपसुकच या ठिकाणी ग्राहकाच्या विजेचे दर वाढणार आहे आणि हे सर्वसामान्याच्या आवाक्या बाहेर जाण्याची शक्यता आहे. हे सूचित करण्यासाठी, जनतेमध्ये हे आंदोलन नेण्यासाठी आजची ही द्वारसभा आमची.
कोणावर मेहरबानी करण्यासाठी हे चालले?
हे अदानीवरती मेहरबानी करण्यासाठी चाललं. अदानीकडे सुद्धा पैसे नाही आहे, आमचे पैसे घेणार आहे, म्हणजे आमचे पैसे घेणार आहे. आम्हाला त्यांना जसं तुम्ही पैसे म्हणजे मोबाईल तुम्ही चार्ज करताय ते पैसे पहिले चार्ज करावं लागणार आहे. 2000 रुपयाचं चार्ज केलं ते कधी संपणार ते माहिती नाही, एका दिवसात संपणार. विजेचा दर काय लावलेला आहे आणि टप्प्याटप्प्याने म्हणजे जशी तुम्ही वीज वापरणार तसे ते महाग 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 जाणार आहे. म्हणजे जर तुम्हाला जर आज दुपारी जर 12 वाजता जास्त वीज लागली तर तुम्हाला जास्त पैसे मोजावे लागणार आहे. रात्री जर तुम्हाला जास्त वीज लागली तर त्याचे पैसे दर वेगळे राहणार आहे. पण ते दर कुठले कशा युनिटप्रमाणे आहे ते त्यांनी अजून कोणतं स्पष्ट केले नाही. कुठल्याही प्रकारची स्पष्टता नाही आहे, कुठल्याही अधिकाऱ्याकडे याचं उत्तर नाही आहे. या छुप्या पद्धतीने जे काही कारभार चालू आहे याचा आम्हाला जनतेसमोर
सर, तुमच्याबरोबर ग्राहक हा खरा भुर्दंड आहे, पण तुमच्यावर ग्राहक दिसत नाही.
बोला.
मग तुम्ही
नाही, कसं आहे, आम्ही आता ग्राहकाचे काही प्रतिनिधी आलेले आहे, या ग्राहकाच्या प्रतिनिधींना काय हल्ला होता ते आम्ही आता सांगणार आहोत. आणि या ग्राहकाला म्हणजे हा मोर्चा ग्राहकासाठी नाही आहे, हे आमच्या कामगारासाठी आजचं हे म्हणजे गेट मिटिंग आहे. लोकांना आम्ही विश्वासात घेणार आहोत की आपल्याला ग्राहकासोबत लढायचं आहे का नाही, आणि त्यांची संमती मिळाल्यानंतर आमच्या नोकरीचा प्रश्न आहे, येणाऱ्या भविष्य पिढीचा प्रश्न आहे, याच्यासाठी आम्ही संमती घेऊन ग्राहकाच्या सोबत ज्या काही सर्व संघटना आहे, एक सर्व पक्ष आहे, एक पक्ष सोडून सर्व पक्ष या ठिकाणी आहे. या ठिकाणी काँग्रेस आहे, या ठिकाणी राष्ट्रवादी आहे, आम आदमी पार्टी आहे, तुमच्यावालं शेकाप आहे, उद्धव ठाकरेची सेना आहे, सेना राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आहे, हे सर्व गट आमच्यासोबत आहे. त्यानंतर या ठिकाणच्या ठाणे शहरामधल्या 46 कामगार संघटना, छोट्या मोठ्या असंघटित कामगार संघटना सुद्धा आमच्यासोबत आहे. M A. Patil यांची सर्व श्रमिक संघटना आहे. या सर्व संघटना आमच्यासोबत आहे आणि येणाऱ्या दिवसामध्ये जनतेसोबत आम्ही नक्कीच आंदोलन.
प्रीपेड मीटरमुळे तुमच्या कामगार वर्गावर काय परिणाम?
प्रीपेडमुळे या कामगार वर्गाची परिस्थिती अशी होणार आहे, एक बिलिंग बंद होणार आहे तुमच्याला, म्हणजे बिल कामगार बाजूला होणार आहे, रिडिंग घेणारा कामगार बाजूला होणार आहे, त्याच्यानंतर तुमच्याला मीटर लावण्यासाठी जो कामगार जातो तो कामगार आमचा बाजूला होणार आहे. बिलिंगचं करायचं काम नाही, ते सारे सरळ पैसे त्या अदानीच्या अकाउंटच्या याच्यामध्ये जाणार. त्याच्यामुळे जे काही ही सर्व यंत्रणा आहे, त्या मागची यंत्रणा, पडद्यामागची यंत्रणा, जे काही कामगार लागते ते सर्व बाद होणार आहे. आणि छोटे मोठे आज बेकारी एवढी लागलेली आहे, त्या बेकारीमुळे त्यांना स्वस्त कामगार उपलब्ध होणार आहे. एकीकडे कामगाराची पिळवणूक होणार आहे आणि एकीकडे कायम कामगाराला नोकरीसाठी मुकावं लागणार आहे. येणाऱ्या भविष्याची ही नोकरी राहणार नाही, आरक्षण राहणार नाही, कुठलंही तारतम्य राहणार नाही. कायदा विरोधी म्हणजे अशा प्रकारे ज्याच्या हाती पैसा त्याचं राज चालणार आहे. हा धोका संभाव्य धोका आहे.